कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग समुद्रात एक धक्कादायक आणि दुर्दैवी घटना घडली आहे. रायगड जिल्हाधिकारी यांच्या बंगल्याच्या पाठीमागील अलिबाग बीचवर दोन पर्यटक बुडाल्याची माहिती समोर आली आहे. हे दोन्ही युवक समुद्रात बेपत्ता झाले असून त्यांचा शोध घेण्यासाठी तातडीनं बचाव कार्य सुरू करण्यात आलं. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार उरण आणि नवी मुंबई परिसरातून आलेल्या मित्रपरिवारासोबत हे युवक अलिबाग बीचवर फिरण्यासाठी आले होते. समुद्रातील भरती ओहोटीचा योग्य अंदाज न आल्यानं ते पाण्यात उतरले आणि अचानक पाण्याच्या तीव्र प्रवाहामुळे ते बुडाल्याची भीती व्यक्त होतीये. बुडालेल्यांपैकी एक युवक उरण येथील तर दुसरा सानपाडा येथील असल्याची माहिती अलिबाग तहसीलदार विक्रम पाटील यांनी दिली आहे. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस यंत्रणा आणि जीवरक्षक पथक तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. बेपत्ता झालेल्या युवकांचा शोध घेण्यासाठी ड्रोन आणि बॅटरीच्या मदतीनं युद्धपातळीवर शोध मोहीम राबवली जात होती. गेल्या काही तासांपासून हे शोधकार्य सुरू होते. दोन्ही युवकांना सुरक्षित शोधण्यासाठी बचाव पथकाचे अथक प्रयत्न सुरू आहेत. या दुर्दैवी घटनेमुळे अलिबाग परिसरात हळहळ व्यक्त होतीये.